की जय। वाह वाह वाह, भगवान बरकत दे आपको, खूब लाभकारी है। चलो पाँव रखो, सीधा पाँव, सीधा पाँव, सीधा पाँव रखो रे। जो भी रखो सीधा पाँव रखना, जो भी रखना सीधा पाँव रखो अंदर।
स्नेहा, ये स्नेहा, बहुत बहुत बधाई।
Congratulations.
और ये देख के हाँ, तो वो तो मैं
हरीश बोलतोय. मी शूट करत होतो नेमकं नेमकं.
बोल सच्चे दरबार की जय।
हा, बोल ना.
बोले अम्बे माता.
अरे, ते बाहेर उद्घाटन करत होते तेवढ्यात तुझा शूटिंगच कॅन्सल झालं.
नमस्कार, मी आनंद भगवान काजूलकर, माझी पत्नी अपर्णा आनंद काजूलकर, आयोजिका अक्षता मेरडीस. आज आपण खडकी बाजारामध्ये प्रथमच हा म्युझिकल स्टुडिओ आज ओपन करत आहेत. आजचा ओपनिंग आहे. सर्व खडकी कलाकारांना आमंत्रित करतो आणि इथून पुढे जे जे काय तुम्हाला शिकायचं असेल किंवा म्युझिकची आवड असेल, आवड असणारे असे सर्व कलाकारांना मी आव्हान देतो, आमंत्रित करतो की त्यांनी इथे या स्टुडिओमध्ये यावं, त्यांनी शिकावं आणि गाण्यांची प्रॅक्टिस सुद्धा करावी. धन्यवाद. या स्टुडिओचा टायमिंग आहे 12 ते रात्री 8 वाजेपर्यंत राहील. दुपारी 12 ते रात्री 8 वाजेपर्यंत. स्थळ आहे अग्रवाल बिल्डिंग, जुना बाजार, खडकी बाजार, कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलच्या मागे. Thank you.